आमची म्हैस जनलेली आहे. आम्ही खरवस करत आहे. माझी मम्मी साखर टाकते कवळ्या दुधात, वेलची आणि वेलदोडे. आता बघूया. आता हलवत आहे.
हलवून झाले.
हलवून झालंय.
एक करून घ्यायचा. गॅस ठेवायचा.
गॅसवर पाणी ठेवायचं आहे, फुल गॅस ठेवायची. मग ते पाणी एकदम कडक तापवायचं.
पाणी एकदम कडक तापवायचं.
मग त्याच्यावर थाळी ठेवायची.
थाळी ठेवायची.
मग त्याच्यावर दूध टाकायचे.
त्याला थोडंसं तेल लावायचं ताटाला.
थाटाला थोडंसं तेल लावायचं, मग दूध टाकायचं. मग गरम
वरतून एक उलटी थाळी मारायची ताटावर
उलटी एक थाळी ठेवायची. मग गरम होत ठेवायचं.
15-20 मिनिटं तसंच.
15-20 मिनिटं ठेवून द्यायचं. आपले 15-20 मिनिटं झालेले आहेत. आपण थाळी काढले. आता आपण कच्च्या कच्च्या करणार आहे वड्या.
वड्या एकदम मस्त, एकदम मस्त झालेल्या आहे म्हण.
आता एकदम मस्त झालेले आहेत. मित्रांनो, बघत राहा.
आमच्या म्हशीच्या दुधाचे वड्या
आमच्या म्हस जनलेली आहे म्हणून आम्ही केलेलं आहे कवळे.
ठेवतो.
आम्ही पहिले देवाला निवद ठेवतो.
आणि मग आम्ही खातो.
मग आम्ही खातो. लाईक करा, फॉलो करा. मला निवद ठेवत आहे. निवद ठेवलाय. आता आम्ही जातो. आता निवद ठेवला.
बंद कर.
आता मी खाऊन चेक करून बघतो.
चेक करून बघतो. अशा मस्त गोड गोड वेलचीच्या.
हा, सुंदर. मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा.